नमस्कार म्हणजे स्वागत करतो तुमच्या श्रीवर्धन ब्लॉगच्या अजून एक एपिसोडमध्ये. तर आज आपण जाणार आहोत नवी पेठ येथील देवी बघायला. इकडची देवी पण मागच्या जवळजवळ तेरा चौदा वर्षाच्या पहिलेपासून, म्हणजे मी पाहत आलो त्या तेरा चौदा वर्षापासून तर आहे, त्याच्या पहिलेपासून इथे देवी विराजमान होते नवी पेठतर्फे. खूप वर्षापासून इथे देवी असते. सगळे मिळून इथे रात्री गरबा देखील खेळतात. इकडचे पण म्हणजे देवींचा आशीर्वाद असतोच, तर आपण इथे पण देवीला भेट देऊ, दर्शन घेऊ देवीचं. तर चला माझ्यासोबत चला, तुम्हाला देखील देवीचं दर्शन घ्या घ्या तुम्ही देखील देवीचं दर्शन घ्या. आजचा व्हिडिओ आपण स्टार्ट करूया. तर इथे दरवर्षीप्रमाणे देवी आहेच, दरवर्षीप्रमाणे इथे देवी असते, त्याप्रमाणे देवी इथे आहे. यावेळी देवीचं दर्शन तुम्ही घेऊ शकता. इथे दानपेटी सुद्धा आहे, सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. देवीच्या हातात तलवार आणि त्रिशूल देखील आपल्याला इथे पाहायला मिळतो. इथे बाजूला श्रीफळ आहे, आरतीचं सामान आहे, प्रसाद आहे.